हरिओम. सद्गुरु ओम मालती देवी की जय. व्रजभूमीतील भक्तांच्या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 61वी कथा आज आपण सुरू करणार आहोत. ही कथा आहे श्री गिरिजादेवी यांची. जेव्हा कधी भगवंताचा अवतार या पृथ्वी तलावर होतो तेव्हा ते कधी एकटे येत नाहीत, तर आपल्याबरोबर आपले पार्षदही वेगळ्या वेगळ्या मानवी स्वरूपामध्ये ते घेऊन येतात. आपल्याला माहीत आहे की श्रीकृष्णाच्या गोपी ह्यासुद्धा त्यांच्या पार्षदच होत्या. त्यामुळे ह्या गोपींचं जे श्रीकृष्णावरचं प्रेम होतं ते एक प्रकारे स्वतः सिद्ध होतं. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाला जेव्हा त्यांनी पाहिलेलंही नव्हतं, त्याच्याविषयी काहीही ऐकलंही नव्हतं, तेव्हासुद्धा त्यांचं हृदय श्रीकृष्णाच्या प्रेमाने अगदी परिपूर्ण असं होतं. आता ह्या सगळ्या गोष्टींचं एक उदाहरण म्हणून राधाजीच्या बरोबर एक सांगितलं जातं की राधाराणी आपल्या सखीला ललिताला आपल्या श्रीकृष्ण प्रभूंच्या वरच्या प्रेमाचं वर्णन करून सांगते आहे की हे सखी, ज्याला मी कधी पाहिलेलंही नाही, ज्याच्याबद्दल मी काहीही ऐकलेलंही नाही, ज्याच्या समान त्रिजगतामध्ये कोणी एखादी व्यक्ती असणं ही संभवतः नाहीच गोष्ट, आणि त्याच्याबद्दल अशा एका घनश्यामल पीतांबरधारी व्यक्तीबद्दल ह्या सर्व वर्णनासह मी एका कोणा प्रभूचं चिंतन करत असते आणि त्याला माझ्या मनाने वरलेलं आहे, त्याच्या भेटीसाठी मी व्याकुळ राहते. आणि नंतर जेव्हा श्रीकृष्णाचं ते स्वरूप सर्व गोपींच्या समोर आलं त्यावेळेला गोपींना श्रीकृष्णा भगवंतामध्ये म्हणजे त्या प्रत्यक्ष गोपाळकृष्णाच्या रूपात अवतरलेल्या गोकुळातल्या कृष्णामध्येच तो आपला मनातला ईश्वररूप कृष्ण दिसला आणि मग त्या त्याच्या प्रेमामध्ये आकंठ बुडून गेल्या. पण हे गोपींबरोबर अगदीच शक्य आहे. असं जर एखाद्या आजकालच्या स्त्रीबद्दल झालं, स्त्रीच्या आयुष्यात झालं, तर आपल्याला ते खरं वाटेल का? पण खरोखरी अशी एक घटना घडलेली आहे.
बिहार प्रांतामध्ये आरा नावाचा एक जिल्हा आहे आणि त्याच्या अंतर्गत जमीरा नावाचं एक गाव आहे. त्या जमीरा क्षेत्राचे, त्या संपूर्ण गावाचे जे एक जमीनदार श्री मृत्युंजय प्रसाद सिंह, त्यांची पत्नी श्रीमती गिरिजा देवी यांचं जे श्रीकृष्णावरती प्रेम होतं ते साधारण असं गोपींच्या प्रमाणे होतं. ह्या गिरिजा देवी ह्या एका फार मोठ्या जमीनदाराच्या अत्यंत प्रिय अशा पत्नी होत्या. आपल्या पत्नीवरती श्री मृत्युंजय प्रसाद सिंह यांचं अत्यंत प्रेमही होतं आणि त्यांच्या गुण आणि सौंदर्याचं त्यांना आदरही होता. या गिरिजा देवींना दोन अत्यंत सुंदर मुलगे होते आणि दोन अत्यंत सुंदर अशा मुली होत्या. मुलींची लग्न अगदी चांगल्या घरामध्ये झालेली होती आणि त्या आपल्या आपल्या घरी सुखी होत्या. या गिरिजा देवींच्या सेवे शुश्रूषेसाठी अनेक दासी ह्या जमीनदारांनी ठेवलेल्या होत्या आणि त्या दासी इतकं ह्या गिरिजा देवींवरती प्रेम करत, त्यांची इतकी काळजी घेत की एक पाण्याचा पेलासुद्धा त्यांना उचलू देत नसत. या खरोखरी जमीनदाराची राणी असंच त्यांना म्हटलं जात असे. अशा प्रकारे धनसंपत्ती, सौभाग्य म्हणजे पतीचं सुख, मानमर्यादा, अगदी सुंदर अशी मुलं, सर्वांचं चांगलं असं आरोग्य, अशा प्रकारच्या संसारामधल्या ज्या काही वस्तू किंवा ज्या काही सोयी सुखसोयी एखाद्या स्त्रीला हव्या असतात त्या सर्व ह्या गिरिजा देवींना अगदी परिपूर्ण अशा प्रमाणामध्ये प्राप्त झालेल्या होत्या. कुठल्याच पद्धतीने सुखात एक तसूभरही उणीव नव्हती, तरीसुद्धा त्या संसाराबद्दल उदासीन होत्या. त्यांना माहिती होतं की हे संसारिक सुख, ही संपत्ती, पती, पुत्र हे सर्व हे अस्थायी आहे, हे सर्व नाशवंत आहे. त्यांचे मनप्राण एका अदृश्य अज्ञात अशा दिव्य पुरुषाकडे नित्य खेचले जात असत. तो पुरुष अत्यंत सुंदर, परमसत्य, परमसुखमय आणि परम प्रेममय असा होता आणि त्याचा आणि आपला जन्मजन्मांतरचा संबंध आहे अशी त्यांना आतून सतत भावना असे. त्या परमपुरुषाच्या प्रेमाचा समुद्र त्यांच्या मनामध्ये नेहमीच उधाळलेला असे, उफाळलेला असे आणि त्याच्या प्रेमाचे अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये सतत येत आणि नेत्र सतत सजल राहत असत. कधीकधी त्या दीर्घ उसासे टाकून आपली आंतरिक वेदना हलकी करण्याचा प्रयत्नही करत. बऱ्याच वेळेला त्या एकांतामध्ये बसत आणि अत्यंत सुंदर अशा त्या पुरुषाच्या चिंतनामध्ये त्या मग्न झालेल्या असत, डोळे मिटून निमग्न अशा बसत असत.
या सर्व सुखाच्या वातावरणामध्ये जणू काही दृष्ट लागण्यासारखा प्रकार झाला. गिरिजा देवींचा मोठा मुलगा जेव्हा 18 वर्षाचा झाला तेव्हा अचानक त्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांचा दुसरा मुलगासुद्धा मृत्यू पावला. एकाच वर्षामध्ये दोन्हीही मुलं अशा प्रकारे आपल्याला सोडून निघून गेल्यामुळे संसाराबद्दल जी काय थोडीफार आसक्ती एक आई म्हणून असू शकते स्त्रीला, ती सुद्धा आता गिरिजा देवींना राहिली नाही. त्यांची चित्तवृत्ती आता आणखीनच अंतर्मुख झाली. संसारामध्ये राहत असून सुद्धा त्या जणू ह्या संसारामध्ये नव्हत्याच. त्यांना खाण्याची, वस्त्राची, कशाचीही आता शुद्ध राहत नसे बऱ्याच वेळेला. जेव्हा दासी त्यांना खायला घालतील तेव्हा त्या खात, जेव्हा दासी स्नान घालतील तेव्हा त्यांचं स्नान होई. दासी जे कपडे त्यांना घालत तेच त्या घालत असत. आपलं असं कुठलीही इच्छा किंवा कुठलंही काम असं काही त्यांचं राहिलंच नाही. जणू काय एखादं यंत्र, यांत्रिक बाहुली जशी चालते बोलते त्याच्याप्रमाणे यंत्रवत त्यांच्या क्रिया होत असत आणि आंतरजगतातल्या निकुंजामध्ये, वनांमध्ये त्या सदैव अशा हरवलेल्या राहत असत. त्यांची ही अवस्था पाहून मृत्युंजय प्रसाद सिंह यांना अतिशय चिंता वाटू लागली. शेवटी त्यांनी आपली ही चिंता कुलगुरूंकडे व्यक्त केली. कुलगुरूंनी गिरिजा देवींना श्रीमद भागवताचा पाठ ऐकवायला सुरुवात केली. म्हणजे भागवताच्या पाठामुळे त्यांचं मनस्थिती चांगली होईल असा त्यांचा कयास होता. आता झालं असं की पाठ ऐकता ऐकता गिरिजा देवींना हे कळलं की ज्या एका अज्ञात आणि अदृष्ट अशा अत्यंत परमसुंदर दिव्य अशा पुरुषाचं त्या <clears throat> ध्यान करत असत आणि त्याच्या प्राप्तीसाठी त्यांचे प्राण नित्य रुदन करत असत, तो कोण आहे? आणि तेव्हापासून त्यांची श्रीकृष्णावरती अत्यंत निष्ठा बसली. भागवताचा पाठ ऐकता ऐकताच एकदा त्यांना श्रीकृष्णाचं दर्शन झालं आणि त्या मूर्छित झाल्या. श्रीकृष्णाच्या दर्शनानंतर सर्व काही त्यांना अगदी आतून पूर्णपणे समजून चुकलं. आपल्याला ज्या पुरुषाचं दर्शन होतं तो श्रीकृष्णच आहे हे त्यांनी जाणलं. आणि मग आता या दर्शनानंतर श्रीकृष्णाची जी लीलाभूमी वृंदावन येथे जाण्यासाठी त्यांच्या मनाची तळमळ होऊ लागली. त्यांना आता कायमसाठी घर सोडून वृंदावन येथे जायचं होतं. आता मृत्युंजय प्रसाद यांच्यासमोर हे एक नवच संकट उत्पन्न झालं.
जर नुसतंच दर्शन करून यायचं असतं गिरिजा देवींना तर काहीच प्रश्न नव्हता, पण त्यांना तर जमीरा सोडून तिथेच राहायला जायचं होतं आणि आपल्या श्रीकृष्णाला तनमनाने शरण जाऊन त्याला सर्वस्व अर्पण करायचं होतं. हे कसं होणार? सर्व प्रकारच्या सुखसुविधा भरभरून असलेल्या संसारामध्ये राहायची त्यांना सवय होती. अशा प्रकारे राणीसारख्या थाटामध्ये त्या जमिरामध्ये महालात राहत होत्या. आता ते सर्व वृंदावन येथे कसं काय उपलब्ध होणार? शिवाय कुळाचा गौरव किंवा मानमर्यादा, प्रतिष्ठा याचा सुद्धा एक काही प्रश्न असतोच ना. आजपर्यंत कुलमर्यादेच्या अनुसार त्या कधी पडद्यातून बाहेर आलेल्या नव्हत्या, परदानशीनच राहत होत्या. आता जर त्या अशा घरदार सोडून एकट्याच वृंदावनला जायचं म्हणताय तर त्यांना कसं बरं हो म्हणणार, त्यांना परवानगी कशी देणार? त्यामुळे कुळाची मर्यादा धुळीमध्ये मिळून गेली असती, प्रतिष्ठा धुळीत मिळाली असती. हे खरं असलं तरीसुद्धा दुसरा काही मार्गच नव्हता, कारण पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी परिस्थिती ह्या गिरिजा देवींची झालेली होती. त्यामुळे त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध जर त्यांना घरी बांधून ठेवलं असतं तर त्यांना सरदारांना म्हणजे जमीनदारांना खात्री होती की आपलं पार्थिव शरीर इथं ठेवून त्यांचे प्राण वृंदावनला निघून गेले असते. त्यामुळे त्यांनी खूप विचार केला आणि शेवटी वृंदावन येथे जाण्याची परवानगी त्यांनी नाईलाजाने श्री गिरिजादेवी यांना दिली. गिरिजादेवींना राहण्यासाठी त्यांनी तिथे व्यवस्था केली. तिथे राधारमणजीचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला राधारमणजीच्या देवळातलेच एक सेवाईत श्री नीलमणी गोस्वामी यांची दोन अगदी चांगल्या प्रकारची घरं होती. त्या काळातली दुमजली अशी छान छान घरं होती. त्यातल्या एका घरामध्ये ते राहत असत आणि दुसरे घर ते भाड्याने देत असत. आता त्यातलं एक घर ह्या जमीनदारांनी या गिरिजादेवींसाठी भाड्याने घेतलं आणि तिथे दासी वगैरेंची सर्वांची व्यवस्था करून त्यांना तिथे ते पोचवून आले. पण त्यांना जमीरामध्ये राहून हा एवढा मोठा जमीनदारीचा सर्व डोलारा सांभाळणं हे भाग होतं. गिरिजादेवी आता वृंदावन येथे राहू लागल्या आणि तेव्हापासूनच ह्या राधारमणाने त्यांच्याबरोबर लपंडाव खेळायला सुरुवात केली. हा श्रीकृष्ण त्यांना कधी दर्शन देई तर कधी अंतर्धान होई, कधी एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून स्वतः गुप्त राहून त्या पुरुषामध्ये आविष्ट होऊन त्यांच्याशी बोलत असे. राधारमण या देवळातले सेवाईत श्रीहरी गोस्वामी यांना या गिरिजादेवींनी आपला तीर्थगुरू असं मानलेलं होतं. अनेक वेळा या सेवाईत श्रीहरी गोस्वामी यांच्या शरीरामध्ये प्रवेश होत असे श्रीकृष्णाचा आणि ते त्या भावावस्थेमध्ये गिरिजादेवींच्याकडे जात आणि त्यांच्याशी बोलत, त्यांना मार्गदर्शन करत, त्यांना उपदेश देत, त्यांच्या शंकांचं निरसन करत आणि पुन्हा आपल्या घरी परत जात. जेव्हा त्यांचा हा आवेश उतरत असे त्यावेळेला आपण केलेल्या ह्या कुठल्याही गोष्टीचं त्यांना स्मरण राहत नसे. आता कधीतरी असं होई की ते गिरिजादेवींच्याकडे अशा आवेशामध्ये जात आणि काही थोड्या वेळानंतर ते तिथे असतानाच त्यांचा हा आवेश सुटून जात असे, निघून जात असे. मग ते भानावर येत आणि त्यांना कळतच नसे, ते आश्चर्यचकित होत की आपण इथं कसे आलो आणि त्यांना अतिशय संकोच वाटत असे. या आविष्ट अवस्थेमध्येच हे श्री राधारमण गिरिजादेवींशी अनेक प्रकारच्या भगवत चर्चा करत असत. गिरिजादेवींना हे आता माहिती झालेलं होतं आणि त्यामुळे या तीर्थगुरूंच्या तोंडून श्रीकृष्णांनी दिलेल्या सर्व आदेश निर्देशांचं त्या अतिशय प्रसन्नतेने आणि अगदी चोख पालन करत असत. पण श्री राधारमणाने अशा प्रकारे स्वतः अदृश्य राहून दुसऱ्या कोणाच्या तरी शरीरातून आपल्याला उपदेश द्यावा हे काही त्यांना फारसं रुचत नव्हतं. हा लपाछपीचा खेळ त्यांना काही वेळेला आवडत नसे. त्यामुळे त्यांच्या मनातला श्रीकृष्णाचा विरह अतिशय तीव्र होत जात असे आणि मग त्या श्रीकृष्णाला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या तक्रारी करून त्याच्याशी रुसून रागवून बोलत असत. गिरिजादेवी ह्या श्रीकृष्णाच्या महामंत्राचा जप करत असत आणि श्रीकृष्णाच्या ह्या प्रकारच्या लपंडावाच्या व्यवहाराने रुसून त्यांनी एक दिवस असा निश्चय केला की आता आपण श्रीकृष्णाचं नाव न घेता आता राधा राणीचाच आपण जप करायचा. त्या दिवशी श्रीकृष्णाने एक विशेष लीला केली. त्यांच्या दुकानाचे, त्यांच्या घराचे जे मालक होते श्री नीलमणी गोस्वामीजी, हे आपण मगाशी बघितलं की त्यांचं आणखीन एक घर होतं, तर त्या घरात ते राहत असत. ती दोन्ही घरं जवळजवळच होती. त्यावेळेला हे श्री नीलमणी गोस्वामीजी हे आजारी होते. त्या आजारी अवस्थेमध्ये त्यांच्यामध्ये श्रीकृष्णाचा आवेश झाला आणि ते मोठ्याने म्हणू लागले की "अरेवाली बीबीजी को बुलाओ, अरेवाली बीबीजी को बुलाओ." त्यावेळेला त्यांच्या पत्नीने गिरिजा देवींना जाऊन बोलवून आणलं. त्या येताच गोस्वामीजींनी त्यांचा हात पकडला आणि ते म्हणाले की "तुम मुझे छोड दोगी?" आता गिरिजा देवींना आश्चर्याचा धक्काच बसला आणि त्या आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागल्या. त्यांना काही समजेच ना की हे गोस्वामीजी असं का म्हणत आहेत. तेवढ्यात ते नीलमणी गोस्वामीजी पुन्हा म्हणाले, पहा, तू आता माझं नाव घेणार नाहीस, तू राधेचंच नाव घेणार, खरंच तू मला सोडून देणार आहेस, म्हण तू की मी नाही तुला सोडणार. त्यांनी असं म्हटल्यानंतर गिरिजादेवींच्या लक्षात आलं की ह्या नीलमणी गोस्वामींच्या माध्यमातून स्वतः श्रीकृष्ण बोलत आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि डोळे भरून आलेल्या गदगद अवस्थेमध्ये गिरिजादेवी म्हणाल्या, नाही, मी तुम्हाला नाही सोडणार. त्याच क्षणी गोस्वामीजींचा आवेश निघून गेला आणि ते भानावर आले. आपल्यासमोर ह्या गिरिजादेवींना उभं राहिलेलं पाहून त्यांना अतिशय संकोच वाटला आणि त्यांना वाटलं की आपण आजारी आहे म्हणून त्या आपल्याला पाहायला आलेल्या आहेत. म्हणून ते गिरिजादेवींना म्हणाले, आपने क्यों कष्ट किया बीबीजी? त्यावेळेला गिरिजादेवी आश्चर्याने म्हणाल्या, तुम्हीच तर मला बोलावलं. नीलमणी म्हणाले, मी तर नाही बोलावलं. आता गिरिजादेवी काय उत्तर देणार? त्यांनी नीलमणी गोस्वामींना दंडवत केला आणि त्या तेथून निघून आल्या. त्याच्यानंतर बहुधा त्यांच्या पत्नीने सारा प्रकार त्यांना समजून सांगितलेला असावा. अशा प्रकारे गिरिजादेवी आपला भाव कितीही गुप्त राखायचा म्हणत असल्या तरीसुद्धा श्रीकृष्ण हा त्यांना प्रकट करायलाच जणू चंग बांधून बसलेला होता. अशा प्रकारच्या अनेक घटना ह्याच्यानंतरही त्यांच्या आयुष्यामध्ये झाल्या. त्याबद्दल आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.